ही काय यांना येडं लागली ती पोरासनी, तीच काय कळना झालं या. नक्की काय झालंय स्वाम्या तुला? काय फोन नानाला केला? हा, नाना काय म्हटलं? नाना म्हटलं जेवायला येतो घरीच, दुसरीकडे नाही कुठं जात. मित्रांनो, ह्यांना ना सांगितलंय बोलू नका, तर माझं डोकं उठवून सोडलंय नुसतं. एक तर बडबड करते ती म्हणून सांगितलं की तोंड गप्प ठेवा, तर ही मगाच्यानं काय लावलंय नुसतं खुणवा खुणीचं. सर तिकडं, सर इकडं. याच येते अगं. किती ग बनी बावडा का बोलायला सांग, बोलू नको म्हणून सांगितलंय ना, तर ह्यांचं तोंड नाही चाललं ना, आता हात चालतोय. काय करावं माझं मलाच कळना झालंय. एवढी मोठी असून ना काय सुद्धा उपयोग नाही ह्यांचा. हाय हा, अरे माकडा तुला पण म्हणती, तुला पण म्हणती. हा हा, तू गप आहे. आणि धपका धपकी कोण करतय त्या दोघी, आणि तू बघतोय नुसता डोळ्या तीन वेळा काय काय मार खाल्ला तू नाही दिला का? मग तुला मारते ते ती आणि तू रडतोय. ह्या रडते त्या, मला मारते त्या आणि ह्या रडते त्या. अरे नको रे डोकं खायला बिना कामाचं माझं. सुखानं 2 दिवस जगती ती तरी जगू दे आता. आहे का? हाय, झालं चालू, झालं चालू. वैताग आणून सोडला या पोराने. कुठं नेऊन डोंगराला सोडावी ती कुणा हो. हाय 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 हे? हा भणी भावंडाच. हा, कोण बोलतंय आधी? कोण बोलतंय आधी? श्वेता बोलते का? कोण बोलतंय? गीतांजली, सोमा, श्वेता. हा ते हे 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 या असा येड्याचा बाजार आहे या. देवा काय करावं, डोकं चाल ना. बिचाऱ्यासने बोलू नका म्हणून सांगितलं तर ह्यांचा हाताचा बाजार चालू झाला. हा हा काय हे? यांना आहे का? बा आहे का बारकी ही आहे का? हो का? झालं का? झालं का? आता तुझ्याकडे मी बघते. काठी कुठं आहे ग? काठी कुठं आहे? हाय? हाय? हाय का? सोम्या काय चाललंय? कुठे चालला? पांदी पांदी ना ते उशा ठेव खाली. काय रे देवा, त्या पोरांनी खाल्ले ती पार डोकी माझी.
एवढी मोठी होऊन पण तुमच्यावर रे रे काय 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 काहीच येत नाही. आणि त्यात आलं ही चौथं लिकरू हा का? तुमचं काय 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 पाहिजे हो का? कसं आहे भाकरी? आता ती पण नुसतं ऊ, ऊ, ऊ. ह्या ती तिन्ही ती चौथं एक मिक्स होणार. काय मी एक पोरगे डोक्यात पडले आहे. है, है. उठा, जेवायला घ्या. काय पाणी आटून दे कालवणातलं. होय, गॅस बंद कर जा की. आहे का? पुरीला मगाशी सांगितलेलं गॅस बंद कर. अरे देवा, आताशी खुनून खुनून सांगते. तुझं काय जेवायचंय का नाही? भाकरी नाही करत. सासूबाईला करायला लावल. काय म्हणते? यांची भाषा काय मला कळत नाही आणि यांच्या भाषेनं भाषेनं माझ्या डोक्याचं झालाय गोविंदा. नको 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 केलं ह्यांनी. पळून जायचं केलंय रताळ्यानो. 9:30 वाजले, बिग बॉस लागला असं म्हणायचं आहे ह्यांना, आहे ना? पण मी लावणारच नाही. थांबू तर चला बाय मित्रांनो. ह्यांचं हो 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 बिग बॉस लागलाय. उद्या राहिलेलं बोलू, मटण आणू. अरे काय का राहू दे, डोक्याचं दही झालं माझ्या. तर चला बाय मित्रांनो.